निपाणीत फेब्रुवारीमध्ये होणार धम्म परिषद, शताब्दी महोत्सव कमिटीच्या बैठकीत निर्णय. निपाणीचे शहर हे चळवळीचे शहर आहे. या शहरामध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या 8 वेळा सभा झालेल्या असून निपाणी भूमी ही खऱ्या अर्थाने क्रांतीची भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या भारतीय बौद्ध महासभाच्या अनेक सभा निपाणीमध्ये झालेल्या असून भारतीय बौद्ध सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी निपाणीला भेटी देऊन धम्म कार्य गतिमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी फेब्रुवारीत धम्म परिषद घेण्याचा निर्णय शताब्दी महोत्सव कमिटीकडून घेण्यात आला. यावेळी शताब्दी महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सुधाकर माने म्हणाले, डॉक्टर आंबेडकरांच्या सर्वात जास्त सभा निपाणीत झालेल्या असून त्यांच्या कार्याला गती प्रदान करण्यासाठी आणि बहुजनांना धम्म प्रवाहात आणण्यासाठी धम्म परिषद होणार असून निपाणी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धम्माचं कार्य या परिषदेच्या माध्यमातून होणार असल्याचे सांगितले.
त्याच्यानंतर मधले एक सोडायचे कोण, चंद्रबुद्धी पाटील, त्याच्यात ते सोडून त्यानंतरचे अशोकराव आंबेडकर, ते भारतीय बौद्ध सभेचे ते सुद्धा अध्यक्ष आहेत, ते सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत ते. त्याच्यानंतरचे राजरत्न आंबेडकर ते सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत. म्हणजे जवळजवळ आणि जेवढे भारतीय बौद्ध महासभेचे 1955पासून 2024पर्यंत जेवढे अध्यक्ष आहेत, एक फक्त सोडून सगळे कणी अध्यक्ष इथे निपाणीला येऊन गेलेले आहेत. म्हणजे हे सुद्धा कणी बौद्ध चळवळीचं केंद्र आहे. मात्र झाले काय की त्याच्यानंतर जे म्हणण्याप्रमाणे जसं का ते भारतीय बौद्ध महासभेचं जे काय प्रचार प्रसार व्हायला पाहिजे होता तो काय झालेला नाही. ते त्याला गती यावी म्हणून आम्ही मागच्या 26 फेब्रुवारीला धम्म परिषद घेतली, ती भव्य दिव्य चांगल्या प्रमाणात झाली. मात्र ते ते त्यानंतर जर आपण नाही घेतलो तर आपला का हे कार्यक्रम हितच थांबतोय. त्याच्यामुळं का धम्माची कधी चळवळ वाढायला पाहिजे, ह्याच्यासाठी ह्या शताब्दी महोत्सव समितीच्या वतीनं आपण धम्म परिषदेचं आयोजन करतोय. या मागच्या वेळी फेब्रुवारी महिन्यात आपण धम्म परिषद घेतलेली होती. ह्या वर्षी सुद्धा कनी आपण एक फेब्रुवारीच्या दरम्यान एक भव्य प्रमाणात कनी धम्म परिषदेचं आपण आयोजन करतोय. आणि ही धम्म परिषद हे निपाणी घेण्याचं कारण म्हणजे की आंबेडकर कुटुंबांचं ह्या कर्नाटकच्या बाबतीत जर बघायला गेलं तर निपाणीकडे लक्ष असते, कारण बाबासाहेब आंबेडकर निपाणीला ज्यादा वेळ येऊन गेलेत का नाही, त्याच्यामुळे का आंबेडकर कुटुंबाचं ह्या निपाणीकडेच लक्ष आहे. परत महाराष्ट्राचं सुद्धा लक्ष ह्या निपाणीकडेच असते, कारण जास्त वेळा बाबासाहेब आंबेडकर इथे निपाणी येऊन गेल्यामुळं की महाराष्ट्राला लोकांना काय वाटतं की हे निपाणी आंबेडकर चळवळीचं केंद्र आहे. त्याच्यामुळं ही निपाणीच्या ह्या आपल्या चळवळीच्या कार्यकर्त्यांनी ही चळवळ कायम जिवंत ठेवण्यासाठी ज्या जे माध्यम आपल्याला जे मिळेल त्या त्या माध्यमातून आपण आंबेडकर चळवळीचा प्रचार करायला पाहिजे, प्रसार करायला पाहिजे, बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे. आता शताब्दी महोत्सव आपल्याला हे एक निमित्त आहे धर्म भारतीय बौद्ध परिषद घेण्यासाठी एक निमित्त आहे. मात्र आपण आणि वारंवार वरचेवर वरचेवर म्हणजे प्रत्येक वर्षी हे भारतीय धम्म परिषद आपण घ्यायची असं ठरवलेलंच आहे. आणि ही धम्म परिषद एक भव्य दिव्य प्रमाणात घ्यायचं आपण आणि
प्राध्यापक डॉक्टर RK Diwakar म्हणाले, या धम्म परिषदेमध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्यांचा सत्कार होणार असून बाबासाहेबांच्या धम्म कार्याला गती दिली जाणार असल्याचे सांगितले.
उलटवाल घालणे हे माझं चांगलं म्हणून, पण हे काय बरोबर नाही. त्याच्यापेक्षा ठिकाणी आपण जर असं चांगल्या मुलांचा जर सत्कार केला, चांगल्या मुलांना जर या ठिकाणी समजा आपण लाईमलाईटमध्ये आणलो तर ही बाकीची जी आमची मुलं जी आहेत ती मुलं देखील ह्या प्रवाहामध्ये या ठिकाणी बघून तर काय होईना पण येतील आणि आपल्या धम्म परिषदेला एक चांगलं एक स्वरूप प्राप्त होईल की ह्या धम्म परिषदेमध्ये फक्त या ठिकाणी भाषण वगैरे होत नाही, तर आपणाला इतर आपल्या आपल्या समाजामध्ये जे काही मुलं आहेत किंवा आपल्या समाजामध्ये जे काही चांगलं आहे त्या चांगल्यांचं देखील कौतुक होतं. आलं का लक्षात? समजा आता परवा या ठिकाणी आपले दलित या ठिकाणी जे पॅन्थरचे जे सगळीकडे जे जाऊन आले रायगडला वगैरे, त्यातला आता समजा प्रमुख आपण घेतला, समजा संदीपला आपण घेतला, संदीप या ठिकाणी एवढा लांबून आलाय, त्याचा एक आपण सत्कार केला, म्हणजे इतरांना पण या ठिकाणी त्याच्या ठिकाणी एक हुरूप येतो की काहीतरी चांगलं, म्हणजे जे इतरांच्या डोळ्यामध्ये दिसतं ते, म्हणजे कुठल्या ठिकाणी 50% पडले, 60% पडले, कुठल्या ठिकाणी इथं जाऊन या ठिकाणी क्रिकेट खेळून आलाय ते नको मला, पण जे काही चांगलं केलं आहे ते जर या ठिकाणी आपण चांगल्याचं जर कौतुक केलं, आणि कौतुक आपणच करणार, इतर कोण करणार नाही आहे, ते जर कौतुक केलं तर त्या मुलांना देखील या ठिकाणी चांगलं वाटेल. कारण आता तुम्ही परवा बघितला की तो डी गुकेश निपाणीमध्ये येऊन या ठिकाणी खेळून गेला म्हणून या ठिकाणी आपण आला होतं आणि आता तो या ठिकाणी जागतिक दर्जाचा या ठिकाणी तो बुद्धिबळपटू झाला आहे. तसं या ठिकाणी आपण जर आपल्यातली काही चांगली कुठल्या ठिकाणी समजा कुठे बेंगलोरला जाऊन खेळून आला असेल, चांगला काही मेडल मिळालं असेल, मुंबईला जाऊन मिळवलं असेल, तर त्याचा जर आपण जर सत्कार केला, आणि सत्कार म्हणजे काय, आपण काय फार मोठं काय देणार नाही, छोटं काय दिलं तर सुद्धा काही दिला तर त्या मुलाला, आपल्याच मुलाला या ठिकाणी छान वाटतं. आणि त्यामुळं अशा पद्धतीच्या ठिकाणी आपण काहीतरी कार्यक्रम करता येईल बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिकच्या बाबतीमध्ये बोलते, आर्थिकमध्ये आपण सक्षम होणं, स्वयंपूर्ण होणं हे फार महत्त्वाचं आहे.
यावेळी राहुल शितोळे, संतोष मिस्त्री, प्राध्यापक वसंत जाधव आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास शताब्दी महोत्सव कमिटीचे पदाधिकारी, आंबेडकर प्रेमी उपस्थित होते.